तर नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग हे एवढ्यासाठी आहे की एक आमचं छोटं एक दोन अडीच वर्षाचं झाड आहे आंब्याचं. ही मोठी झाड आहे तिकडं आणि अडीच वर्षाचं एक आमचं छोटंसं झाड आहे. तर झाड तुम्हाला दाखवतोय, अडीच वर्षाचं झाड आहे, तर त्याला आंबे लागलेले आहेत. अं, तुम्हाला दाखवतोय, हा इकडे दाखवतो मी. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, टोटली आठ आंबे आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, ही झाड आम्ही आता दोन वर्ष झाले लावले, तर आठ आंबे टोटल ह्याला केशर आंबे लागलेले आहेत. हे झाड म्हणजे आंबे आम्ही ठेवणार नाही, कारण झाड मोडण्याची शक्यता आहे. ड्रीप केलेलं आहे ह्याला सगळं. आणि ह्याला खतपाणी वगैरे म्हणजे काय, शेणखत टाकलेलं असतं, बाकी जास्त दुसरं रासायनिक खतं जास्त टाकत नाही, शेणखत फक्त टाकलेलं आहे. आणि फक्त त्रास आम्हाला एवढा व्हायला की डुकराचा त्रास आहे. त्या बघा तिथलं झाड दाखवा, ते झाड मोडलेलं, त्या बघा हे दिसते का तुम्हाला? तर ते झाड डुकराने मोडलेलं झाड आहे मित्रांनो. फक्त डुकरं आम्हाला त्रास द्यायला लागले जास्त. तर हे झाड असं आहे, मला वाटतं ह्याला नाही मोडलेलं, पण आता हे बोकारे बघा कसले कोंबायला फुटलेत, किती छान दिसते हे झाड. तर एकदम छान झाड आहे हे आणि हे आंबे लागलेले आहेत. तर सांगायचं तात्पर्य की अडीच ते दोन वर्षाचं झाड आहे आणि ह्याला असं तोरण लागलं आहे, कारण ह्याचं आंब्याचं वजन जवळ पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम ते साडेतीनशे ग्रॅम असतं. तर हे जास्त जर वजन पडलं तर फांदी मोडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लहान वयामध्ये आंबे आपण ह्या शेतात ह्या झाडाला ठेवत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि झाड कसं वाटलं तुम्हाला? एकदम झाड छान वाटलं असेल आणि व्हिडिओ छान वाटला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. चला.